खारघरमधील भाजपच्या महिला पदाधिकारी बीना गोगरी यांच्या मुलाकडे अंमली पदार्थ आढळल्याच्या घटनेनंतर शेकापच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा हर्षला तांबोळी यांनी खारघर पोलीस ठाण्याकडे लेखी तक्रार अर्ज दिला आहे. खारघर हे शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखले जात असून परिसरातील काही पानटपऱ्या आणि सिगरेट दुकाने अंमली पदार्थांच्या विक्रीसाठी वापरली जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रवृत्तीमुळे विद्यार्थी वर्ग धोक्यात येत असून त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचे तांबोळी यांनी नमूद केले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून परिसरातील अंमली पदार्थ विक्रीचा बंदोबस्त करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान भाजपच्या महिला पदाधिकारी बीना गोगरी यांच्या मुलाकडे एक ग्रॅमपेक्षा कमी प्रमाणात अंमली पदार्थ आढळल्याने त्याला जामीन मिळाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत विचारले असता न्यायपालिकेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि माझा मुलगा निर्दोष असल्याचे सिद्ध होईल अशी प्रतिक्रिया बीना गोगरी यांनी दिली.
नमस्कार, मी हर्षला योगेश तांबोळी, शेतकरी कामगार पक्ष, पनवेल महानगरपालिका महिला आघाडी. परवा आमच्या निदर्शनास असा एक प्रकार आला की खारघरच्या ज्या ह्याच्या भाजपच्या ज्या नेत्या आहेत बीना गोगरे यांचा मुलगा आहे केयूर गोगरे, याच्यावर जे अंमली पदार्थ आहे चरस गांजा याच्याबद्दल कारवाई झाली, पोलीस त्यांना घेऊन गेले. त्यांच्या घरामध्ये ड्रग्स आणि गांजासारखे आणि गाडीमध्ये सुद्धा असे अंमली पदार्थ मिळालेले आहेत. खारघर हे शैक्षणिक हब आहे आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की इथे शिक्षण खूप उच्च प्रमाणाचं उच्च उच्च प्रमाणाचं शिक्षण दिलं जातं. खारघरमध्ये दारूबंदी सुद्धा आहे आणि तरी सर्व हे असताना भाजपचं सत्ता असताना सुद्धा त्यांच्या त्यांच्या सत्तेमध्ये सुद्धा असे प्रकार होतात आणि त्याच्या त्यासाठी खरोखरच आळा घातला पाहिजे. कारण की इथे कित्येक लहान मुलं आहेत जे शाळा कॉलेजेसमध्ये जात असतात, आई वडील त्यांच्या कामावर जाऊन मुलांना शाळेमध्ये आणि क्लासेसमध्ये वगैरे सोडतात, पण मुलांच्या कित्येक पानपट्ट्या आहेत, कित्येक अशी दुकानं आहेत तिथे गैरव्यवहार चालत असतील तर त्याची पोलिसांनी याची खबरदारी घेतली पाहिजे आणि ह्याचाच गुन्हा नोंदवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत इथे आणि ह्याचाच अर्ज द्यायला आम्ही इथे आलेलो आहोत.
एकंदर एकंदर भारतीय जनता पार्टी ही स्वतःला सुसंस्कृत पक्ष असं समजते, पण कुठेतरी आज भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश पदाधिकारी यांचे चिरंजीव अशा पद्धतीचं काहीतरी इथे गांजाचं सेवन करणं किंवा गांजा डिस्ट्रीब्युशन करणं याच्यामध्ये अडकलेले दिसतात, तर त्याच्यावर नेमकं आपलं मत काय?
आमचं सर्वांचं फक्त एकच मत आहे की पक्ष कुठलाही असो, पद कुठलाही असो, व्यक्ती ही सामान्यच असते आणि व्यक्ती सामान्य असू दे किंवा उच्च दर्जाची असू दे किंवा उच्च पदावर असू दे, पण कायदा हा आणि न्याय हा सर्वांसाठी एकच आहे. गुन्हा हा गुन्हाच आहे, तो लपवला जाणार नाही किंवा तो पदराखाली पण झाकला जाणार नाही. त्याच्यामुळे जो कोणी गुन्हा करेल त्याला गुन्ह्याची शिक्षा ही झालीच पाहिजे.
या सगळ्या गोष्टी ज्या समोर येत चालल्या आहेत त्याच्याने कुठेतरी असं दिसून येतंय का की भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची मुजोरी आहे सत्तेत असल्यामुळे ती वाढत चालली आहे?
बरोबर आहे, भाजप लोक, भाजपचे जे आहेत पदावर अधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते स्वतःच्या सत्तेचा हा गैरवापर करतायत आणि त्याचा फायदा घेऊनच ते असे सर्व व्यवहार करतायत.
वीणाजी नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या मुलाबाबत अ, या सगळ्या बातम्या किंवा त्याच्यावरचे जे आरोप हे सगळे ऐकल्यानंतर किंवा पाहिल्यानंतर आई म्हणून किंवा भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून तुमच्यावर जे आरोप लावले जातात त्या बाबतीत थोडक्यात तुमची काय प्रतिक्रिया आहे मॅडम?
हं. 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 अ, सागरजी, सध्या मला काहीही प्रतिक्रिया द्यायची नाही आहे. पोलीस त्यांचा तपास पुढे चालू ठेवतील. पोलीस तपास करत आहेत, हे काय प्रकरण आहे आणि न्यायपालिकेवर माझा पूर्ण भरोसा आहे. कोर्टामध्ये जे सत्य आहे ते कोर्टामध्ये समोर येईलच आणि माझा मुलगा निर्दोष असेल, निर्दोष आहे ह्याची मला खात्री आहे आणि ते कोर्टामध्ये सिद्ध पण होईल वेळेप्रमाणे, एवढं नक्की मला विश्वास आहे.
ओके. या